अगं थांब ग छकुली, थांबती कसं?
काय बोल.
लय आगाऊपणा करायला लागली हो तू.
मी नाही करत आगाऊपणा. तू म्हणते ना चाल सखूबाईच्या घरी, आणि निघाले मी. त्यात काय आगाऊपणा आहे?
रडू कोण राहिली तू?
मी नाही रडू राहिले. मी कशाला रडू? माझ्या बाबा जा मग कोणी पण केला चालतो. मला काही नाही होत, काही होत नाही मला.
बाई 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 बाई, काय करा बाई बाईला या पोरीला या, काय करा?
काय नका करू, चल सखूबाईच्या घरी मटण खायला.
पा कशी शहाणपणा करते.
झाला कांदा कापून बाई एकदाचा. आणि हे बाबा कधी येतो आता काय माहिती मटण घेऊन. आता नाही बाई, आताच नाव घेतलं. <laughs> इतका टाइम लावत असते का हो लगे? हा, मटण आणायला इतका टाइम? अहो असं खूप मरणाची गर्दी होती. मरणाची म्हणजे मरणाची गर्दी होती, लाईन लागली होती. मग नंबरला लागावं लागलं ना, जेव्हा नंबर आला तेव्हा भेटलं. अरे हा, आज बरोबर आहे, करीमुळं आता श्रावण महिना गेला बंदा, लोकांचे तोंड लय वळवळ वळवळ करत असेल ना मटण खायला, मग काय गर्दीत राहणारच. हा मग आपलेच तोंड वळवळ वळवळ करू राहिले तसे लोकांचे करत असन. <laughs> हा हा, इकडे थैली आता हातातच धरून ठेवता. हा घे. बसतो मी हॉलमध्ये मग. हो बसा. झाला की सांग. हो चला मस्त, आता मस्त मटणाचा रस्सा बनवते एकदम टकाटक. आणि एक राणीला भाकरी करायला लावते, मी भाजी बनवते मस्तपैकी. हे मटण आता कुकरमध्ये लावून देते. चल याला स्वच्छ पाण्यात धुवून काढते आणि मग शिजायला टाकते. राणी कसं काय नाही आली अजून? आतापर्यंत यायला पाहिजे होतं राणीनं. हं? काय कमाल आहे खरंच. अरे राणी, तुझीच वाट पाहू राहिली सकू कवाची. लयच टाइम केला यायला.
हा, जरा टाइमच झाला पा सखाराम भाऊ.
तुझ्या नवऱ्याला सांगायचं असतं ना. हं? सांगितलं तुझ्या नवऱ्याला?
त्याला कुठं स्वयंपाकाला बोलवायचं होतं, सांगता येईल येळावर जेवायला या म्हणून.
हा हा चालतंय, जाय मग किचन मध्ये, सकू बसेले.
हो हो.
अरे छकुली, तू बस बेटा इथं, तू कशाला चालली किचन मध्ये? ये इकडं माझ्याजवळ. अरे ऐकलं नाही काय पण छकुली ना? ए छकुले, छकुले.
काय पोरगी माई आगाऊ, लयच आगाऊ बा काट्टी माही, बोल ना माय काट्टे.
अरे काय झालं छकुलीला? रडू राहिली का? रडल्यासारखी डोळे बी पाणावल्यासारखी, रडल्यासारखी. काय झालं छकुली?
ए छकुली, ते काका काय बोलते बघ ना ग, बघ ना.
पा पोरगी, पा पोरगी, पा या बेवड्याची पोरगी. अरे नको नको, त्याचा राग आला वाटतं या पोरीला. सकाळी बेवडा म्हणला तर म्हणून बोला नाही. पा पा एवढी काठी पा.
छकुली, छकुली, काका काय म्हणते?
काय ग, काय? तुला कळत नाही का मला बोलायचं नाही त्याला म्हणून? कळत नाही तुला?
मी उत्तर दिलं नाही म्हणून कळत नाही, याचा अर्थ बोलायचं नाही मला त्यांच्याशी. तुला कळत नाही का?
अरे बापरे, पोरगी.
काऊन नाही बोलत राणीला माझ्यासोबत? हा, काय झालं छकुलीला? कधी तर करत नाही असं. येते दिले काका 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 करते, सखाराम काका सखाराम काका. आज काय झालं?
काय माहिती कशाचा राग आला तिला. पाहते मी, पाहते काय झालं तर. लेकरू इथे, तिला काय कळतं, लेकरू इथे, हं?
लेकरू जरा जास्त शहाणा आहे तो. काय बाप्पा. अरे छकुली आली तू? आणि तुझी आई ग, आई कुठे? आई हाय, मी आई कुठे आली. अरे बापरे, तू कशाला रागावली बाबा एवढी मायावर? इतका राग.
काय काय झालं, काय राहिलं सखूबाई?
काही नाही होतोय, वाट पाहत होते. आणि हिला काय झालं छकुलीला? हं? काय झालं बा छकुली?
तिचे नका विचारू माय काही तुम्ही. पोरगी लयच आगाऊपणा करायला, दिवसांदिवस लयच आगाऊपणा. सखाराम भाऊ पण छकुली छकुली छकुली, एक नाही दोन नाही.
हाव का हो, काय झालं मला तर सांगशील? हं? काय झालं?
तुम्हाला कशाला सांगू मी? तुमच्याच घरातले सगळे लोक बोलणारे, नाव ठेवणारे आम्हाला, आणि तुम्हाला सांगू का मी?
आता माय बाई, आमच्या घरातली काय बाई, काय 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 झालं? हं? अगं बाई, अन जाय, तुला नंतर बोलते मी, जाय. करू दे स्वयंपाक आम्हाला. हं? जा बस हॉलमध्ये जाय.
नाही, काही बसायचं नाही मला हॉलमध्ये. मी पण काम करू लागते तुम्हाला. मी कशाला फुकट खाऊ आमच्या इथं? अजिबात नाही. सांगा मला काहीतरी काम, कांदा बिंदा कापायचा, लसूण गिसून सोलायचं सांगा.
राणी, काय भानगड आहे पोरीची?
पानावं सखूबाई, पानावं, किती आगाऊपणा करते.
झालं काय पण तिला?
काही नाही माय, सकाळी सखाराम भाऊ ते पत्ते खेळत होते कुठं, तर डाव मांडला होता. ही तिथं पाहायला गेली, तर ती सखाराम भाऊ म्हणले वाटतं हिला की तो बाप कुठे काय? ही म्हणल्या, ही काही बोलली नसन, तर ते म्हणले वाटते, हसले वाटतं, पडला असन बाबा, तो बाप कुठं दारू गिरू पिऊन लोळत असन कुठं गटारी दारू पिऊन, असं म्हणले बा. तर त्याचा राग आला तिला.
असं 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 असं, बापाला नाव ठेवलं म्हणून तिला राग आला. वा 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 वा, काय काळजी बापाची. पाय पाय राणी, बापाची किती काळजी, पाय किती जीव आहे बापामध्ये. वा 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 वा. <laughs> बरं जाऊ दे, मी माफी मागवतोय काकावरची, माफी मागू का?
नाही सकू काकू, तुम्हाला काही गरज नाही माफी मागायची, अजिबात गरज नाही.
हं, बहीण चुप, नको, शांत हो, एवढा रागी नाही भरलं पाहिजे बाई, आपल्या एवढं जीव आहे हं. आता नाही म्हणणार सखाराम काका हं, असं काही आता नाही म्हणणार, हं?
हो, आता नाही म्हणले पाहिजे, त्यावेळेस मी माफ करून देते.
बरोबर, जा आता, इतकं राग नाही भरला पाहिजे बाई. जा, थोड्या वेळात आता मटण शिजल, हं? मटण शिजायला टाकलं मी, आता तुला सुक्कं मटण काढून देते शिजलं की, आणि रस हे देते याचं काय म्हणते पाणी त्याचं, हं? सूप देते, सूप प्यायला. ठीक आहे, जा तू. तुला आवडतं ना मटणाचं सूप? हं?
हो, मला लय आवडतं मटणा सूप. खरंच सकू काकू, तुम्ही देता ना मला शिजलं की मटण आहे, मटण सूप?
हो बाई, देते ना तुला. मग तू खायसाठीच तर बोलवलं मटण खायसाठी.
हा सकू काकू, माहिती मला. माझ्या बाबाला पण देसाल ना मटण खायला?
हो ग, तुझ्या बाबाला पण बोलवलं ना मटण खायला. मग तुझ्या बाबाला, आईला, तुला तिघांनाही बोलवलं.
ठीक आहे मग, ठीक आहे. <laughs> मी माफ करून दिलं तुम्हाला, तुम्ही आम्हाला मटण खाऊ घालताय ना, ठीक आहे.
जा मग बस तिकडे काकाजवळ बस.
हो, मी बसून त्यांच्या शेजारी काका, पण मी बोलणार नाही त्यांना बरं का. मला खूप राग आलेला आहे यांचा, खूप राग. मी बोलणार नाही बिलकुल.
<laughs> बरं बाई, जाय बस पण जाय, करू दे आम्हाला काम.
हो, करा पटापट स्वयंपाक.
पाय राणी तुझी पोरगी पाय, त्या जरा पण नाही तुझी पोरगी हा.
हो माय जरा बी नाही, बापावरच गेली निव्वळ बापावर.
<laughs> खरं आहे, रागीट निघाली. बरं चल पटपट स्वयंपाक करून घेऊ. हं? तू भाकऱ्या टाक हं?
हो हो.
मी वाटण काढते मसाल्याचं, मटणाचं वाटण, ते शिजते तोपर्यंत.
मी एका साईडनं भात टाकून देते कुकरमध्ये, मी एका साईडनं भाकरी करते, असं करते पा.
हो हो चल. आता तर रडत रडत गेलती किचनमध्ये आणि आता हसत हसत येऊ राहिली. एवढी खुश सकोनं काय दिली एवढं हिला, एवढी खुश झाली तर. काय हो छकुली, जाताना तर लय रडत गेली, बोलली नाही माझ्याशी, आता कसं काय खुश आहे? मी शेजारी येऊन बसली हा.
मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही, कळलं का?
अरे बापरे.
मला बोलू नका बिलकुल. मला तुमचा खूप राग आलेला आहे. तुम्ही माझ्या बाबांना नाव ठेवले ना म्हणून.
अरे बापरे, येऊ शकले लेकराला राग येऊ राहिले कोण बापाला नाव ठेवलं तर.
काकाला कसं बोलू टीव्ही लाव म्हणून? मला तर बोलायचं नाही त्यांच्याशी. ठीक आहे, आयडिया करते. अरे, टीव्ही कसं काय बंद आहे गाडी ही? कसं काय गाडी टीव्ही बंद आहे? कधी चालू होईल आता ही?
बाकी चाबी पा लाडी गुडलो राहील मला बोलायचं तर नाही मला, आणि पण माझ्याकडे टीव्ही चालू करून घ्यायची असं काय, मी पण चालूच करत नाही, बस तशीच बोंबलत.
अरे, आपोआप चालू होईल का गाडी ही टीव्ही?
शहाणी.
झाला आता सगळा स्वयंपाक, बोलवा जेवायला सगळ्याला.
हा हो बोलव नवऱ्याला बी बोलव, फोन कर.
बर बर.
यायला बोलून आणते जेवायला.
हो. हॅलो छकुलीचे बाबा.
हा काय बोल.
सखूबाईच्या घरी या जेवायला.
काय तिथे जेवायला?
हो मटण आहे ना, मटण कर आहे ना आज, करीचं मटण आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा, आलो चालू.
मटण म्हणलं गेलं की आलंच आलंच. घरी आणणं का मग मर करून करतो माणूस, देतो करून, कुठं प्यायलाच पैसे उरत नाही तर खायला काय राहील. जाऊ दे, छकुलीला खाऊ घालते मस्त पोटभर. घरी कुठं भेटतंय, सखूबाई तरी बोलवते म्हणून भेटते कसं पण.
आणि चकुलीला बिन दिलं का ताट करून?
आज जेवण सखूबाई ते आपल्यासोबत, आपल्यासोबत जेवण ना.
नाही नाही, यांच्यासोबतच देतील ताट, आपल्यासोबत कुठं.
हो का गं छकुली?
दे मग जेवते. मग मी खेळायला जाते जेवण केलं की.
बर बर. शिंग एवढं सगळं?
हा, मी सगळं खाऊन टाकते सगळं.
सखू भाजी लय जबरदस्त झाली बरं का, सगळा स्वयंपाक लय जबरदस्त झाला, एकच नंबर. हाव का हो? नाही का रे? हा ए चकुलीचे पप्पा नाही का? हाव हाव. बरं जेव बाप्पा, तुला काही जर कमी पडलं तर डबल चकुली रुसन आमच्यावर. चकुली काऊन रुसन ते बाप्पा, तुला काही वाईट साईड बोलला तर रुसती ती पटकन दिशी ना. हाव का?
सकू काकू, लय भारी झाली भाजी, पोळी, भाकर, लय टेस्टी टेस्टी स्वयंपाक केला. वाव.
असं का? जेव पोटभर जेव माय, जेव पोटभर.
हो, मी पूर्ण खाऊन घेणार आहे, पूर्ण. अजून घेणार आहे भाकर भाजी अजून.
अजून घे, लय मोठं बनवलेलं आहे, अजून घे, भात घे, सगळं घे.
आई, मला पाणी नाही दिलं तू.
हा देते हा, थांब.